स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे विरकरवाडी या ठिकाणी एक भव्यदिव्य असं आदतचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये 73 गट पूर्ण झालेले आहेत आणि आता आपल्याला सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे की आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर, त्याचबरोबर कंदूरचा राजा पाखऱ्या हे नक्की कोणत्या सेममध्ये नंदी पळताना पाहायला मिळणार आहेत. चला तर बघूया. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये कंदूरचा राजा आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मध्ये कंदूरचा राजा आणि पाखऱ्या हा जोड आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी नक्कीच आटी आणि तट्टीची लढत आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका बकासूर आणि कार्तिक नक्की कोणत्या सेममध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, कार्तिक आणि बकासूर आपल्या सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये आपल्याला कार्तिक पाहताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की आजच्या या मैदानामध्ये आपल्याला बकासूर विरुद्ध कंदूरचा राजा पाखऱ्या कार्तिक ही लढत पाहायला मिळणार आहे आजच्या मैदानामध्ये. तर मित्रांनो, बघूया कोण बाजी मारतंय आजच्या मैदानामध्ये. तर मित्रांनो, धन्यवाद.